Amravati जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी पोलिसांनी सलग घडलेल्या घरफोडी प्रकरणाचा पर्दाफाश करत गुन्हे उघडकीस आणण्यात यश मिळवलं आहे. गेल्या काही दिवसात ग्रामीण भागात दिवसा आणि रात्री घरफोड्यांच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी गोपनीय माहितीदार नेमून आणि तांत्रिक पुरावे गोळा करून चौकशी सुरू केली. तपासादरम्यान जुबेरुद्दीन कलीमुद्दीन, वयवर्ष 22, उस्मानानगर आणि नरुद्दीन उर्फ मुक्का नजमुद्दीन, वयवर्ष 24, काजीपुरा या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. दोघांच्या चौकशीत त्यांनी अंजनगाव सुर्जी शहरात पाच घरफोड्या केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 4,89,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे, ज्यामध्ये एलईडी टीव्ही, सोन्याच्या पोती, अंगठ्या, चांदीचे दागिने, दोन मोबाईल फोन, बुलेट मोटरसायकल आणि 57,000 रुपयांची रोकड रक्कम यांचा समावेश आहे. या प्रकरणात यापूर्वी संतोष शिंदे आणि अब्दुल अतिक रफिक यांना अटक करण्यात आली असून ते सध्या जेलमध्ये आहेत, तर पाचवा आरोपी अद्याप फरार असून पोलिसांचा शोध सुरू आहे. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशानुसार उपविभागीय अधिकारी मनीष ठाकरे आणि पोलीस निरीक्षक सूरज बोंडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या पथकात सहाय्यक निरीक्षक सूरज तेलगोटे, जयसिंग चव्हाण, रवी राठोड, मोहसिन पठाण, शुभम मार्कंड, आकाश रंगारी, अमित घाटे, अंकुश सयाम, विशाल थोरात, प्रमोद चव्हाण आणि दीपाली तेलगोटे यांचा समावेश होता.